व्यवहारी अपूर्णांक. सर्वात लहान अपूर्णांक कोणता? अशा प्रश्नामध्ये सर्व पर्यायांचा विचार करायचा. अंश समान नाहीत. अंशाची जर दुप्पट केली तर छेद एकनी कमी येत नाही. अंश आणि छेदामध्ये एकचा फरक नाही. या तिन्ही ट्रिकचा वापर होत नसल्यामुळं चौथी ट्रिक अशी आहे, अंश आणि छेद ज्यांचा लहान आहे तो सर्वात लहान अपूर्णांक असतो. म्हणून पर्याय क्रमांक 4 उत्तर 3/7. सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? पर्याय 7/15, 6/13, 2/5, 9/19. इथेही अंश समान नाही. अंशाची दुप्पट केली छेद एकनी कमी येत नाही. अंश आणि छेदामध्ये एकचा फरक नाही. अशा वेळेस ज्यांचा अंश आणि छेद मोठा आहे तो अपूर्णांक मोठा असतो. म्हणून उत्तर 9/19. व्हिडिओ आवडले असल्यास शेअर आणि लाईक करा.